Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करा, तहसीलदार यांना निवेदन. महाराष्ट्रातील बंजारा तत्सम जमातीला अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश केलेली सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार नागपूर एमपीच्या शिफारशी समवेत हैदराबादचे गॅझेट लागू केल्याची अधिसूचना निर्गमित करून वसंतरावजी नाईक व तत्कालीन शासनाच्या आणि न्यायमूर्ती बापट व अन्य आयोगांचे या जमाती संविधानाचे अनुच्छेद 342(2) नुसार अनुसूचित जमातीच्या आरक्षण टक्केवारीत विजा अ ची टक्केवारी स्वतंत्रपणे समावेश करणारी राज्य शासनाची स्पष्ट शिफारस केंद्र सरकारकडे करण्याबाबत अप्पर तहसीलदार कार्यालय मेटीखेडा येथे निवेदन देण्यात आले. यावेळी हसमुख राठोड, वीरेंद्र चव्हाण, विनोद भा चव्हाण, दिवाकर वसंत जाधव, सूरज संगीत जाधव, वृषभ प्रकाश राठोड, पियुष के राठोड, प्रकारा म राठोड, नारायण चव्हाण, अभिजित आडे, अभिराज आडे, प्रवीण र राठोड, संदेश अ राठोड, आनंदराव सा राठोड, बंदी राठोड, विश्वनाथ आडे, सुनील आडे, निकेश राठोड, सुमित चव्हाण, रवी राठोड, अविनाश जाधव यासह अनेक बंजारा समाज बांधव उपस्थित होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
हा, जर तुमच्या मागण्या या स्तरावरून आपल्या मान्य होत नसल्यास तुमची पुढील दिशा का राहणार आहे?
आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर यापुढील येणाऱ्या संपूर्ण निवडणुकावर बंजारा समाजाचा संपूर्णपणे बहिष्कार करणार आहोत.
धन्यवाद.
त्या म्हणजे जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा किंवा आमदार म्हणा, खासदार म्हणा, कोणत्याही निवडणुकावर बंजारा समाजाचा यापुढे बहिष्कार करण्यात येईल, जर आमच्या मागण्याचा विचार झाला नाही तर. महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील मेटीखेडा अप्पर तहसील कार्यालयात बंजारा समाजाच्या परिसरातील बंजारा समाजाच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आज मेटीखेडा अप्पर तहसीलमध्ये येऊन निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. बंजारा समाजाला अनुसूचित जाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी राज्यात बैठकीचे सत्र चालू आहे. महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटवर नोंदी लागू केल्यामुळे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आदिवासीचा दर्जा मिळावा अशी मागणी जोर धरत आहे आणि इतिहासाचा दाखला देत बंजारा समाजाला आदिवासी मानले जावे ही भूमिका आणि या भूमिकेसाठी मागणी केली जात आहे. हैदराबाद गॅजेटनुसार ए अकबरीमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आदिम जनजाती म्हणून करण्यात आलेला आहे. तर 1793मध्ये इंग्रजांनी केलेल्या सर्वेक्षणात आणि 1881च्या जनगणनेतही बंजारा ट्राईब असा उल्लेख आहे.
तसेच भारतीय दंड संहितेमध्ये 1871 आणि 1872मध्ये बंजारांना आदिवासी म्हणून नोंदवले गेले होते. 1948मध्ये मराठवाडा महाराष्ट्रात विलीन झाला. त्यावेळी मराठवाड्याची प्रशासकीय रचना निजाम सरकारने नियंत्रित केली होती. मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाल्यानंतर काही विशिष्ट भागातील बंजारा समाजाला 1977च्या क्षेत्र प्रतिबंधित अधिनियमामुळे जमातीच्या आरक्षणापासून वंचित राहावे लागले. आणि आता जर महाराष्ट्राच्या मराठा आरक्षणामध्ये जसा हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करण्यात आला, त्यानुसार बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅजेटनुसार आदिवासीमध्ये समावेश करण्याकरिता मेटीखेडा परिसरातील मेटीखेडा, किनाळा, मार्कंडा, पिंपळशेंडा येथील पहूर, शिवपुरी तसेच संपूर्ण परिसरातील तांडावासीय यांनी मेटीखेडा येथे येऊन अपर तहसीलदाराला निवेदन.
जिल्हा,
हैदराबाद गॅझेटनुसार जे हैदराबादमध्ये आमचा बंजारा समाज आहे, त्यांना ST प्रवर्गामध्ये मोडल्या जाते आणि आमचे पण काही महाराष्ट्रात, आता आम्ही महाराष्ट्रामध्ये आहोत, आमचे पण काही नातेवाईक हैदराबादला आहे, इतर राज्यामध्ये आहे, त्यांना ST प्रवर्गामध्ये मोडल्या जाते. मग महाराष्ट्रातल्या लोक आमच्या समाजांना ST प्रवर्गामध्ये का नाही? आमचं दैवत एक, आमची बोलीभाषा एक, आमची पेहराव एक, आमचं खानपान एक, तरी पण त्या लोकांना, आमच्या समाजांना त्यांना वेगळं कॅटेगरीमध्ये मोडल्या जाते, आम्हाला विमुक्त जाती भटक्या जमातीमध्ये मोडल्या जाते. आम्ही आमची हक्काचीच मागणी मागत आहोत सरकारांना. आम्हाला आमच्या मागणीसाठी जर ही आता ही वेळ आहे, सर्वत्र समाज बांधव एकत्र आला आहे आणि आम्हाला सरकारांना एवढंच सांगा, आज अपर तहसील कार्यालय मेटीखेडा येथे खूप म्हणजे हजारोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित राहून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. ते निवेदन अशा प्रकारचे आहे की आमची मागणी मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचावी आणि आम्हाला आमच्या मागणीचा लाभ देण्यात यावा. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.